अझम कॉलनीतून भाजपने साधला मुस्लिम मतदारांशी संवाद. आमदार मुटकुळे यांचा वर्षभरात घरे रेग्युलराईज करण्याचा वायदा. हिंगोली प्रभाग 17 नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने अझम कॉलनी, कोथळज रोड येथे भारतीय जनता पार्टीची भाजप कॉर्नर सभा झाली. आमदार तानाजी मुटकुळे आणि माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यावेळी उपस्थित होते. आमदार मुटकुळे यांनी या मुस्लिम बहुल भागातील नागरिकांना मोठे आश्वासन दिले. जातपात न पाहता सेवा करत आहोत असे सांगत त्यांनी वर्षभरात अझम कॉलनीतील सर्व घरे रेग्युलराईज, नियमित करून देण्याची आणि उर्दू अंगणवाडी सुरू करण्याची घोषणा केली. आश्वासन पूर्ण न केल्यास या भागात पाय ठेवणार नाही असेही ते म्हणाले. माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांनी आपल्या कार्यकाळातील विकास कामांचा लेखाजोखा मांडला. त्यांनी 76 कोटींचे ड्रेनेज काम, 114 कोटींचा रस्ते प्रकल्प, भव्य नगर परिषद इमारत आणि शिवाजीराव देशमुख सभागृहासारखी कामे केल्याचा दावा केला. दोन्ही नेत्यांनी विकासावर विश्वास ठेवून भाजपला संधी देण्याचे आवाहन केले.
आपल्याला करतो. पण मित्रो, अभिमानानं सांगतो, आम्ही जात पात, धर्मभेद, पक्षभेद विसरून गेली 11 वर्ष या विधानसभेची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. बाबारावजीने सुद्धा 5 वर्ष नगराची सेवा करण्याचं काम केलं. या सेवेत कधी भेदभाव आम्ही केला नाही, कुण्या जाती धर्माला आम्ही कमी लेखलं नाही, त्यांचा मान सन्मान राखण्याचं काम आम्ही लोकांनी केलेलं आहे. म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो मित्र, आम्ही कोण्या जातीचे, आम्ही कोण्या धर्माचे, आम्ही कोण्या पक्षाचे, आम्ही कोणत्या विचाराचे, हा विचार करू नका. तुमच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहेत. आपल्याला जे लागल ते देण्याची ताकद केवळ माझ्यात आहे मित्र. कारण देशाचे प्रधानमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्या समस्या मला सोडवायच्या. पुन्हा मी 4 वर्षांनी आपल्याला मत मागणार येईल, त्यावेळेस तुम्ही प्रश्न करणार की तुम्ही तर आम्हाला मोठी आश्वासन दिली होती आणि नगर परिषदेचे मत तुम्ही आमच्याजवळून घेतले आणि पुन्हा तुम्ही आम्हाला तोंड दाखवलं नाही, आमचे प्रश्न तुम्ही उपस्थित केले नाही, सोडवले नाही, म्हणून त्यावेळेस तुम्ही आम्हाला बोलणार. मी आपल्याला सांगणार आहे मित्रो, आपली जी वस्ती आहे आदम कॉलनी, या वस्ती एकही घर रेग्युलर नाही. तुम्हाला कधी घरकुल मिळतं का? मंजूर झालं तरी बी सांगा, पलीकडे घरकुल तुम्हाला देते का नगर परिषद? म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, आपल्याला रेग्युलर सरकारच्या माध्यमातून करावं लागणार आहे. कोर्टाचा जो काही निर्णय झाला होता त्या कोर्टाच्या निर्णयाला सुद्धा चॅलेंज आपल्याला सरकारच्या माध्यमातून करावं लागणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून आपलं हे सर्व नगर रेग्युलर करून देण्याची जबाबदारी मी आज आपल्याकडून घेतो.
आपल्याला कधी वाटणार नाही की भारतीय जनता पार्टीचा या नगराचा अध्यक्ष झाला आणि आमचं काम कोणतंच केलं नाही. म्हणून आपल्याला मी सांगणार आहे मित्र, आपण चिंता करू नका, आमच्यावर एकदा विश्वास करा. आम्ही तुमच्या जातीचे धर्माचे समजून आमच्यावर एकदा विश्वास करा की आपली माणसं आहेत ही आणि तुमची सर्व कामं मला करायची. इथं अंगणवाडी आपल्या उर्दू मुलांसाठी पाहिजे होती. उर्दू तालीम आपण त्या लहान मुलांना दिली पाहिजे. उर्दू ती लहानपणी शिकली तर पुढच्या वर्गात ती उर्दू चांगलं शिकू शकतात. आणि जात पात धर्मभेद मित्रो कशासाठी? आम्ही मराठा संस्कृत कशासाठी शिकतो? की आमच्या भगवद्गीतेचं ज्ञान आम्हाला व्हावं. तुम्ही उर्दू कशाला शिकता? की बाबा आमचा जो पवित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथाचा आम्हाला ज्ञान व्हावं, त्यासाठी हा उर्दूची तालीम देणं आवश्यक आहे. म्हणून मित्र, आमच्यावर एकदा विश्वास करा. बार बार आम्ही तुम्हाला दुसऱ्या वेळेला तुम्ही पळत येऊन आम्हाला म्हणणार की आमदार साहेब आमच्याकडे येऊ नका, आम्ही तुमचे सगळे मतच्या मत आम्ही तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर नाली बांधकाम आपल्या भागात नाही, आपल्या भागात डीपी रोड नाही, त्याचबरोबर लाईटाची व्यवस्था नाही, वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या संदर्भात आपल्याला कुठलं माहिती नाही. हा जो मेन रस्ता केला, मी 2014ला आमदार झाल्याबरोबर हा मेन रस्ता मी केला, पण तुमचा नगरसेवक मागचा कोण होता तो म्हणताय मी केला. अरे महाराष्ट्राचं सरकार माझं, मी आमदार, बाबारावजी नगर परिषदेचे अध्यक्ष, आणि तुम्ही कोण रस्ता करणार? मी हा रस्ता केला, इथला पूल सुद्धा मी केला. मी पुन्हा एकदा आपल्याला अभिवचन देतो की आपले प्रश्न अनुत्तरीय राहिलेले, आपल्याला किती केवढ्या मोठ्या बिल्डिंगी बांधल्या, 2-2 3-3 मजली, पण तुमच्याकडे एखादा कागद आहे का? आमच्या काही गरीब माणसाच्या झोपडपट्ट्या पलीकडे आहे, त्या भागात रस्ते झालेत का? त्या भागात लाईटची व्यवस्था आहे का? या सगळ्या गोष्टीची जाण आणि आठवण आम्हाला आहे. त्यामुळे आपण चिंता करू नका. 11 वर्षाच्या कालखंडात आपण कधी माझ्याकडे एखादं शिष्टमंडळ घेऊन आले नाही, पण आज हे सर्व शिष्टमंडळ आमच्याकडे त्या आशेनं पाहू लागलंय की आमदार हा 11 वर्ष झाले आपला आमदार आहे, आणखी 4 वर्ष मी आपला आमदार आहे. या 4 वर्षाच्या कालखंडात तुम्हाला एका वर्षाच्या आत तुमचं जर हे रेग्युलर नाही करून दिलं तर तुमच्या भागात पाय पण ठेवणार नाही. ही आजच्या प्रसंगी आपल्याला जबान देतो. मी एक मराठ्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मराठ्याची जबान ही जबान असते मित्रो. म्हणून आपल्याला सांगणारे आपण सर्वजण बिनधास्तपणे तुम्ही कोणाला तरी मतदान करणार म्हणून आम्हाला आमच्या कमलावर मतदान करा.
आणि आम्हाला जर तुम्ही हरवलं, हरू दिलं तुम्ही, तर या शहरात काय होईल आपण सर्वजण जाणता. रेती माफिया कोण आहेत, मटक्याचे बहादर कोण आहेत? आणि आज संतोष बांगर राजरोजपणे मटके चालवतो, राजरोजपणे गुटखा विकतो, राजरोजपणे टिपर त्याचे आहेत. त्या रामकंदरात कदमाच्या दारात 20-25 टिपर आहेत. ती काय मालवाहतूक टिपर आहेत का? रेती चोरून न्यायची आणि लोकांना कित्येक चढ्या भावाने विकवण्याचं काम हे लोक करू लागली. म्हणून आपल्याला विनंती करणार आहे मित्रो, हे शहर शांती चाहतंय, हे शहर अमन चाहतंय, या शहरात भाईचारा राहायला पाहिजे, त्यासाठी आपलं शहर काम करतंय. एक तरी वारदात दाखवा 11 वर्षाच्या कालखंडात कधी हिंदू मुस्लिमाच्या संदर्भात आम्ही बोललो असेल, कधी कुठला दंगा फसाद झाला असेल जातीपातीच्या नावावर. मागच्या एक वर्षापूर्वी आमच्या आजब पलीकडे भाग आपला आपल्या मटन गोदावरी त्या भागात एकदा असंच आमच्या राठोडच्या घरावर काही पोरं गेले होते, का तर त्यांनी काही पोस्ट धर्माच्या विरोधात टाकल्या होत्या आणि आपली मुस्लिमाची 5-50 पोरं तिथे गेले की आमच्या पोस्ट का टाकल्या म्हणून. आणि मला निरोप मिळाला की काही मुस्लिम आणि हिंदू एका जागी येऊ लागले. मी आपल्या इस्माईल भाईचा मुलगा त्यांना पाठवलं, आमच्या काय नाव त्यांचं, न्यालभाईला आत्ता आपण विचारा की न्यालभाईला मी पाठवलं, न्यालभाई आपण स्वतः जा आणि ती भानगड मिटवा. न्यालभाईनं 5 मिनिटात ती भानगड मिटवली आणि मला फोन केला की चिंता करू नका आमदार साहेब, मैं सब मिटा दिया. म्हणून जातीपातीचं राजकारण आम्ही करणारी माणसं नाही. म्हणून आपल्याला एक विनंती पुन्हा पुन्हा करतो की आपण
त्यावेळेस आपल्या लोकांनी भरभरून मतदान आमदार साहेबाला केलं होतं. 1 लाखाच्या वर मतदान आमदार साहेबांना झालं होतं. आणि 2014 पासून आपण बघत असाल आमदार काम करत आहेत, 11 वर्ष झाले आज आमदार म्हणून ते काम करतात. 2016ला आपल्या नगरपालिकाची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आपण मला त्या नगराध्यक्षपदी बसवलं. 2016 ते 2021 हा माझा कार्यकाळ, त्या नगर परिषदचा 5 वर्षाचा कार्यकाळ आपण सर्वांनी बघितलेला. या हिंगोली शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम त्या 5 वर्षामध्ये मी केलेलं आहे. या हिंगोली शहरातलं ड्रेनेज मी केलं, 76 कोटी रुपयाचं ड्रेनेज मी केलं, 101 कोटी रुपयाचा रस्त्याचा प्रोजेक्ट मी केला, 114 कोटी रुपयाचा दुसरा रस्त्याचा प्रोजेक्ट मी मंजूर करून आणला, तो बी आज तो काम चालू आहे. मित्रांनो, या हिंगोली शहरामध्ये 25 कोटी रुपये आदरणीय आमचे वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी मला त्यावेळेस नगर परिषदेला दिले होते. त्यामध्ये मी एक शिवाजीराव सभागृह, शिवाजीराव देशमुख सभागृह, संसदरत्न राजू सातव सभागृह यांच्या नावाने दोन सभागृह आणि एक नगर परिषदची बिल्डिंग, जी मराठवाड्यामध्ये बिल्डिंग नाही अशी बिल्डिंग उभारण्याचं काम मी केलं. आणि आमच्या बंधारवाडा भागामध्ये आमचे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाने एक भवन उभं केलं. अशी कामं या शहरात मी केलेली आहे. मित्रांनो, मी जेव्हा काम करत असताना मी या शहराच्या नगराधिपती या शहरामधून बाहेर काढली होती. 2016ला बसल्याच्या नंतर मला 2019 मध्ये या हिंगोली शहराचा आपण हिंगोली नगरपालिकेचा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावर स्वच्छ संरक्षणमध्ये आपण हिंगोली आणली होती. त्यामध्ये 3 कोटी रुपये आपल्या हिंगोली नगर परिषदला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला होता. 20 मध्ये दुसरा पुरस्कार आपल्याला महाराष्ट्र शासनाचा स्वच्छ संरक्षण मध्ये पुन्हा 3 कोटी रुपये आपल्याला इनाम मिळाला. आणि 21 मध्ये आपण वसुंधरा मातीमध्ये 5 कोटी रुपये या नगर परिषदला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. अशा 11 कोटी रुपये या नगर परिषदेला माझ्या आपल्या बाबासाहेबचे कब्रस्तान आहे, त्यांच्या कंपाऊंडासाठी 50 लाख रुपये मी नगर परिषदचा अध्यक्ष असताना दिले होते. त्यानंतर आपले जे आपल्या मच्छी मार्केटचे जे आपला शादीखाना आहे त्याला 20 लाख रुपये त्यावेळेस मी नगर परिषद मार्फत दिले होते. आणि आपल्या मुलांच्या व्यायामशाळेला 20 लाख रुपये मी दिले होते. असा निधी आपल्या आमच्यासोबत तुमचे सर्व सहकारी नगरसेवक मला होते, कारण मी फक्त 3 नगरसेवक घेऊन अध्यक्ष झालेला होतो आणि 3 नगरसेवकावर नगरपालिका ही चालत नसते. म्हणून सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं काम आणि सर्वांना सोबत घेऊन या हिंगोली शहराचा मी विकास केलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपलं जे बी काम असेल ते प्रामुख्यानं आम्ही कुठलंही तुम्ही तुमचं कुठलंही काम, सामाजिक काम असो, कुठलंही काम असो, आपण सांगा, आम्ही ते करण्याची तयारी दाखवू आणि 100% ते करून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत अशी गवाही आपल्याला देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.